नमस्कार मित्रांनो, सुभेदार रामजी आंबेडकर यांचा पाचवा जीवन वृत्तांत पाहणार आहोत. सुभेदारांच्या मनात पुत्राविषयीचा विचार सतत घोंगावत होता. आपला पुत्र हा पराक्रमाचा प्रकाश पाडील हा विचार त्यांच्या निश्चयी मनात होता. तो पुत्र कसा असेल याचेही चित्र ते आपल्या डोळ्यासमोर आणत होते. एकदा देखणा पुरुष वा धिप्पाड तरुण त्यांच्या नजरेत पडला तर माझ्या मुलाची शरीरयष्टी आणि सौंदर्य असेच असावे असाही विचार त्यांच्या मनात येई. माझ्या मुलाचे कान रुंद व लांब झाले तर तो मोठा भाग्यवान असणार याचाही विचार त्यांच्या मनात येई. असे अनेक विचार आपल्या होणाऱ्या पराक्रमी पुत्राबद्दलचे सुभेदारांच्या मनात येत असत. सुभेदारांना ज्योतिषशास्त्राची व सामुद्रिक शास्त्राची उत्तम माहिती होती. त्या शास्त्रांच्या आधारे ते आपले इष्टकार्य सुयोगावर करीत असत. अठराशे नव्वदच्या जून महिन्यात सूर्य व चंद्र इतर ग्रह यांची युती होऊन असा एक महायोग येणार आहे आणि त्या महायोगाच्या शुभप्रसंगी स्त्री गर्भवती झाली तर तिला निश्चितच जो पुत्र होईल तो अत्यंत पराक्रमी व भाग्यवंत निपजेल याबद्दल सुभेदारांनी आपल्या मनात निश्चयाचे गणित मांडले होते. तो महायोग साधण्याचे त्यांनी मनात ठरविले. त्यासाठी उपास, व्रत, जप आदी करायला प्रारंभ केला. या महायोगावर जन्मणाऱ्या अपत्यांना ज्या ग्रहपीडा असतात त्याचीही शांती करण्यासाठी जपजाप अनुष्ठाने सुभेदारांनी केली. सुभेदारांची सातवी फलटण अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महूच्या लष्करी तळावर आली. तेव्हापासून सुभेदारांची अशी मनस्थिती होती. महूला आल्यावर ते तेथील नॉर्मल स्कूलचे हेडमास्तर झाले. महू म्हणजे मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वार. लष्कराच्या इतर कामाचा व्याप त्यांच्याकडे नव्हता. त्यांना भरपूर वेळ मिळत असे. या वेळात ते जपजाप आणि अनुष्ठाने करीत. भीमाबाई या कामात त्यांना एकनिष्ठेने मदत करीत. त्या गावच्या भवानी मातेची यथासांग पूजा करण्याची सूचना पतीस देत. सुभेदार त्या सूचना ऐकण्यापलीकडे काही करीत नसल्यामुळे भीमाबाई संतापून जात. ज्या दिवशी महायोगाची सुरुवात झाली त्याच दिवशी सुभेदाराचे शेवटचे अनुष्ठान केले. ते सर्व जून अठराशे नव्वदच्या पहिल्या आठवड्यात घडले. भीमाबाई उषःकाली चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी प्रसूत झाल्या आणि त्यांनी एका गोंडस पुत्ररत्नाला जन्म दिला. या आपल्याला जन्म देताना भीमाबाई दुःख व आनंद मिश्रित अशा क्षणातून सुटण्याची धडपड करीत होती. रामजींचे कान व डोळे दाराकडे लागले होते. बालकाच्या रडण्याचा आवाज आला तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला.
दाईने बाहेर येऊन आनंदित भावाने सांगितले, घरात जा, मुलगा झाला आहे. रामजींच्या चेहऱ्यावर प्रसन्नता फाकली. ते धावतच घरात गेले. संन्याशी भावाने सांगितलेली भविष्यवाणी त्यांच्या कानात रुणझुण करीत होती. स्वकर्तृत्वाने इतिहासावर चिरंतन ठसा उमटवून आपल्या घराण्याचे नाव अजरामर करील असा पुत्र तुझ्या घरी जन्माला येईल. आनंदाश्रू भरलेल्या डोळ्यांनी रामजी आपल्या पुत्राचे तेज साठवू पाहत होते. अंधुक डोळ्यांनी भीमाबाई रामजींना न्याहाळत होत्या. तेव्हा अपत्यानंतर घरात चौदावे रत्न जन्माला आले होते. तारीख रोजी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. त्यामुळे भीमराव स्वतःला आईबापाचे चौदावे रत्न आहे असे म्हणत असत. सुभेदारांना अतिशय आनंद झाला. आपण केलेल्या अनुष्ठानानुसारच पुत्रप्राप्ती झाली आणि गोसावी भावाचे भविष्य खरे ठरले असे सुभेदारांना वाटले. भाग्यवंतांची जी चिन्हे असतात ती आपल्या पुत्राच्या अंगी कितपत आहेत हे पाहण्यासाठी सुभेदार उतावीळ झाला होता. त्या पुत्राच्या चिमुकल्या अंगावर नजरेने भरणारे एकच चिन्ह त्यावेळी स्पष्टपणे दिसत होते, ते म्हणजे कानाचा आकार. त्याचे कान रुंद व घवघवीत होते. त्याची पाळे मोठी होती. एवढे एकच चिन्ह पाहून सुभेदार आनंदित झाले. पुत्राच्या शरीरावरील इतर चिन्हे पाहण्याची सुभेदाराला उत्सुकता होती. पुत्र जसा जसा वाढीला लागला तसतशी त्याच्या अंगावरची भाग्यवंतांची चिन्हे सुभेदारांना दिसू लागली होती. मुलाचे नाव ठेवण्यात आले भीमराव. आई मुलाला भीम म्हणायची आणि सुभेदार त्याला भिवा म्हणत. हेच नाव पुढे रुळले आणि तेच नाव शाळेत दाखल केले. याच पुत्राने आपल्या कर्तृत्वाचा इतिहास घडविला डॉ. भीमराव रामजी आंबेडकर या नावाने. अठराशे एक्क्याण्णवच्या आसपास काळ म्हणजे हिंदुस्थानात पुढे होणाऱ्या सामाजिक, धार्मिक व राजकीय क्रांत्यांची बीजे रुजविणारा काळ होता. याच काळात अस्पृश्यांच्या चळवळीला पहिला झेंडा उभारला गेला. अशा काळात भीमरावाचा जन्म व्हावा हे त्यांच्या भावी उज्ज्वल व क्रांतिकारक चरित्राचे सूचक नव्हे तर काय? याच काळात लॉर्ड किचनेर हे हिंदुस्थानचे सरसेनापती म्हणून भारतात आले तेव्हा त्यांनी हिंदी लष्कराची पुनर्रचना करण्याची योजना आखली. अठराशे एक्क्याऐंशी परत लष्करी पलटणीत सर्व जातींचे व धर्माचे लोक असत. पलटणीच्या कार्यात ते भेदभाव विसरून जगत. अशी व्यवस्था असल्यामुळे पलटणीत असलेल्या अस्पृश्य लोकांना खाजगी आयुष्यात अस्पृश्य समजले जात असले तरी ते पलटणीतील कार्यात इतरांसोबत समान दर्जाने वागत असत.
लॉर्ड किचनरने सर्व पलटणीची पुनर्रचना जातीय आधारावर करावयाची योजना आखली. त्यानुसार त्यांनी गुरखा, जाट, रजपूत, शीख, पंजाबी, मराठी इत्यादिकांसाठी जातीवार पलटणीची रचना केली. महार व चांभार लोकांना पेन्शनीत जावयास सांगितले. ज्यांची सेवा पंचवीस वर्षांची झालेली आहे त्यांनी पेन्शनसाठी अर्ज करावा आणि ज्यांच्या सेवानिवृत्तीला एक दोन वर्षाचा कालावधी आहे त्यांनी तेवढी सेवा द्यावी आणि नंतर पेन्शन घ्यावी असा कमिशनरचा निकाल जाहीर झाला. कमिशनरच्या या निकालामुळे पलटणीतील अस्पृश्यांमध्ये प्रचंड खळबळ माजली. याविरुद्ध अनेक सुभेदार, सुभेदार मेजर, तलवार बहाद्दर वगैरे पदव्या असलेल्या महार पेन्शनरांनी जोराची चळवळ केली. सर्व हिंदुस्थानातील अस्पृश्य सैनिक अधिकारी एकत्र आले. त्यांनी सरकारविरोधी प्रचंड संघर्ष केला, परंतु सरकारच्या हुकुमात बदल झाला नाही. त्यामुळे ज्या अस्पृश्यांची सेवा पंचवीस वर्षांची झाली होती त्यांनी पेन्शन घेतली आणि ज्यांच्या सेवानिवृत्तीला एक दोन वर्षे होती ते नोकरीत राहिले. इतर काही लोकांना बँड व कारकुनी कामे मिळाली. सुभेदार रामजींना सेवानिवृत्तीसाठी अजून दोन वर्षे होती, म्हणून ते नोकरीत राहिले. अस्पृश्यांना मिलिटरीमधून काढू नये यासाठी अठराशे एक्क्याण्णवपासून चळवळीला चालू झाली. त्यात सुभेदारांनीही भाग घेतला होता. रामजींचे इंग्रजी चांगले असल्यामुळे सरकारकडे विनंती अर्ज पाठविण्याचे कार्य त्यांच्याच सल्ल्याप्रमाणे होई. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रानडे, गांधी आणि जिना पुस्तकात लिहिले आहे. एकदा माझ्या वडिलांच्या कागदपत्राचे बाड मी चाळून पाहत होतो तेव्हा त्या पुडक्यामध्ये अठराशे ब्याण्णव साली महारांना सैन्यामध्ये भरती करण्यात येऊ नये अशा हुकुमाविरुद्ध सैन्यातील काही अधिकाऱ्यांनी भारत सरकारकडे दाखल केलेल्या अपिलाशी संबंधित एक कागद मला आढळला. त्यावरील मसुदा महारांना या अन्यायातून मुक्ती मिळण्यास मदत व्हावी म्हणून रानड्यांनी लिहून दिलेल्या अपिलाची नक्कल आहे असे मला सांगण्यात आले. अर्थात सुभेदार रामजी यांनी कामी पुढाकार घेतला होता, परंतु सरकारने याविरुद्ध निर्णय घेतला. सरकारच्या या निर्णयाचा अस्पृश्यांच्या आर्थिक परिस्थितीवर व राहणीमानावर अतिशय विपरीत परिणाम झाला. सुभेदार रामजींची दोन वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली महू येथे निवृत्ती घेतली. त्यांना दरमहा पन्नास रुपये पेन्शन मिळायची. त्यावेळी भिवा अडीच वर्षांचा होता. तो अंगाने गुटगुटीत, चपळ व दंगेखोर होता. त्याचे कुरळे केस त्याला अधिक खुलून दिसायचे. वडिलांचा तो अतिशय लाडका होता. ते त्याला आपल्या पोटावर पालथा घालून झोपवीत असत.
पेन्शन घेतल्यानंतर सुभेदार महूला पाच सहा महिने राहिले. त्यानंतर दापोलीला कायम राहण्याच्या उद्देशाने महूकडे निघाले. लष्करातून सेवानिवृत्त झाल्यानंतर महार व चांभार सैनिक अधिकाऱ्यांची स्थिती अतिशय चांगली होती. त्यांच्या आचारविचारात खेड्यातील महार चांभार लोकांपेक्षा तफावत होती.